तर महायुतीच्या नेत्यांची अमित शहांसोबत बैठक झाली, परंतु त्या बैठकीआधी एक मोठी घडामोड घडली. ती म्हणजेच महायुतीच्या बैठकीआधी अमित शाह आणि Eknath Shinde यांच्यातही खलबतच झाली आहे. या बैठकीत Eknath शिंदेंनी बारा मंत्रिपदांसह विधान परिषदेच्या सभापती पदाची मागणी केल्याचीच माहिती मिळते. तर याशिवाय गृह, नगर विकास अशी महत्त्वाची खाती मागितल्याचंही कळतंय. Mahayuti म्हणून शिवसेना सोबत असल्याचं देखील पुन्हा एकदा शिंदेंनी अमित शहांना सांगितल्याचं बोललं जात आहे. तर बारा मंत्रिपद, विधान परिषदेचं सभापतीपद अशी मागणी केली त्यांनी. गृह, नगर विकास अशी महत्त्वाची खाती मिळण्यासाठी मागणी केल्याची माहिती आहे. शिवाय पालकमंत्रीपद देताना पक्षाला योग्य सन्मान मिळावा अशीही अपेक्षा वर्तवली आहे. शिवसेनेच्या उपमुख्यमंत्री पदाबाबत कोणताही निर्णय झाला नाही अशी मात्र माहिती आहे. तर शिवसेना Mahayuti सोबत असल्याचा शिंदेंनी पुन्हा एकदा शहांसमोर पुनरुच्चार केलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.